जालना येथील बेपत्ता असलेल्या तीस वर्षीय विवाहितेचा खून करून मृतदेह नग्न अवस्थेत लासूर स्टेशन येथील स्मशानभूमीजवळील दायगाव रस्त्याच्या कडेला असलेल्या इनामी जमिनीतील पडक्या घरात खड्डा घेऊन पुरण्यात आला होता. शुक्रवारी नायब तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि पोलिसांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्यात आला. मोनिका झांबरे असे मृत विवाहितेचे नाव आहे. सदर घटनेत विवाहितेचा नवरा, सासू सासरे यांच्या सांगण्यावरून लासूर स्टेशन येथील इसमाने अपहरण करून बलात्कार करून खून केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणात इरफान शेख याला पोलिसांनी अटक केली असून सुमित निर्मळ, सपना निर्मळ, संजय निर्मळ या पती, सासू सासरा यांच्या विरोधात देखील शिल्लेगाव पोलीस ठाण्यात प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार मोनिका छत्रपती संभाजीनगर येथील सादातनगर महापालिकेच्या दवाखान्यात स्टाफ नर्स म्हणून कार्यरत होती. सहा फेब्रुवारी रोजी ती बेपत्ता झाली होती. कुटुंबियांनी याबाबत पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. यातच पोलीस तपासादरम्यान पोलिसांनी संशयित असलेला आरोपी इरफान याला ताब्यात घेतले होते. त्याची चौकशी केली असता त्याने मृतदेह हा लासूर स्टेशन शिवारातील एका घरात पाच फूट लांबीच्या आणि साडेतीन फूट खोलीचा खड्डा घेऊन मृतदेह पुरण्यात आला असल्याची माहिती जालना पोलीस ठाण्याच्या फौजदार ज्ञानेश्वर नांगरे यांना दिली. या माहितीच्या अनुषंगाने जालना पोलिसांनी शिल्लेगाव पोलीस ठाणे गाठत याबाबत शिल्लेगाव पोलिसांनाही माहिती दिली. दोन्ही पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. याबाबत महसूल विभागाला माहिती देण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार, वैद्यकीय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि पोलिसांच्या उपस्थितीत मृतदेह हा बाहेर काढण्यात आला. घटनास्थळी शवविच्छेदन करण्यात आले. तर शवविच्छेदन केल्यानंतर महिलेचा गळा आवळून खून झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी शुभम कोनेरी यांनी दिली. दरम्यान मयत मोनिका यांच्या आईच्या जबाबानुसार जावई सुमित निर्मळ, सासू सपना निर्मळ, सासरे संजय निर्मळ यांच्या सांगण्यावरून इरफान शेख राहणार लासूर स्टेशन याने त्यांची मुलगी मोनिका निर्मळ हिला लासूर स्टेशन येथे बोलावून घेत तिचा गळा दाबून खून केला व शेतातील पत्र्याच्या रूममध्ये गड्डे घेऊन प्रेत कोणासही दिसू नये त्यामुळे येथे दफन करून पुरावा नष्ट केला, अशा जबाबावरून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात शुक्रवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर या प्रकरणात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.